काल दिनांक तेवीस चार दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारामध्ये क्रांतीनगर येथील समाज मंदिराच्या जवळ अ, गोरख हजारे आणि त्याचा मित्र अ, सनी शामराव लांडगे यांच्यामध्ये किरकोळ कारणावरून भांडणं झाली होती. या भांडणाचं रूपांतर अ, सनी शामराव लांडगे यांनी त्याच्याकडच्या असलेल्या धारदार शस्त्राने अ, गोरख याच्या मानेवरती अ, खुपसून अ, त्याचा खून केला होता अतिशय क्रूरपणे. अ, सदरची घटनेची माहिती मिळताच आम्ही आरोपीच्या शोधाकरता अ, दोन टीम रवाना केलेल्या होत्या. अ, तांत्रिक माहितीच्या आणि अ, आमच्या गोपनीय खबरेच्या आधारे सदरच्या आरोपीला आम्ही बोबडेवाडी येथील एका शेतातून अ, दोन तासाच्या आतमध्ये अ, जेरबंद केलेलं आहे. अ, सदरच्या आरोपीची दारू पिल्यानंतर धक्का लागला होता. या तात्कालिक कारणावरून त्यांच्यामध्ये भांडण झालं होतं आणि या भांडणाच्या अ, रागातून सनी याने गोरख याचा अतिशय क्रूर पद्धतीने खून केलेला होता. तर त्याला केस पोलिसांनी अ, दोन तासाच्या आत अटक केलेला आहे. सदरची कामगिरी ही अ, आमचे ए एस पी मीनासाहेब, अ, तिडके मॅडम व अ, पोलीस अधीक्षक श्री नंदकुमार ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पोलीस स्टेशनचे पी एस आय पाटील, शिंदे आणि सारंग आणि सर्व स्टाफ यांनी दोन तासाच्या आत सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे.